मिरज पूर्व भागातील बेळंकीसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच बिगर शेती NA plots उपलब्ध. कुठे? अहो, यशराज पार्क बेळंकी या ठिकाणी. स्वप्न तुमचे, प्रयत्न आमचे. यशराज पार्कची वैशिष्ट्ये: पार्कच्या तीनही बाजूंनी तसंच पार्कमध्ये प्रशस्त रस्ते, ग्रामीण रुग्णालय, पोस्ट ऑफिस, ग्रामपंचायत, रेल्वे स्टेशन पार्कपासून 200 ते 300 मीटरच्या अंतरावर. रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज, मराठी मुलामुलींची जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी आणि इंग्लिश मीडियम स्कूल सर्व काही अगदी हाकेच्या अंतरावर. यशराज पार्कमध्ये 24 तास स्वच्छ पाणी आणि लाईटची सहज उपलब्धता. सर्व कागदपत्रांसह क्लिअर टायटलसह मोजकेच प्लॉट शिल्लक. तरी गरजू व्यक्तींनी त्वरा करा आणि आजच संपर्क साधा. यशराज डेव्हलपर्स, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8806805577 आणि 9860450972.
मिरजमध्ये अशीही वारकऱ्यांची सेवा, 11 वर्षाची अखंड परंपरा. पाहूया आमचे ST news मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. आषाढी वारीनिमित्त कोल्हापूर, निपाणी, कर्नाटकातून मिरज मार्गे अनेक शेकडो वारकरी दिंड्या पंढरपूरकडे जात असतात. दिंडीमधील प्रत्येक वारकरी दररोज किमान 25 ते 30 किलोमीटर अंतर चालून वाट कापत असतात. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीपोटी हरिनामाच्या गजरात त्यांना किती अंतर चालणे याचे भानही राहत नाही. मिरजमध्ये दिंडीमधून आलेल्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी श्रीपाद कोलटकर व विनायक इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी सेवा मंडळ गेली 11 वर्षे दिंडीमधील वारकऱ्यांची सेवा करत आहेत. यामध्ये चहा, नाश्ता, वैद्यकीय सेवा, औषधी सेवा, त्याचबरोबर दमून भागून आलेल्या प्रत्येक वारकऱ्यांच्या पायाला तेल लावून मालिश करणे, वेदनाशामक औषधे देत तसेच इतर आजारावरती सुद्धा मोफत औषधे देणे इत्यादी भक्ती व सेवा करत आहेत. या सेवेबद्दल दिंडीमधील प्रत्येक वारकरी या मंडळाला आशीर्वाद व धन्यवाद देऊन पुढे जाताना दिसतात. भक्तिपोटी केलेल्या या सेवेबद्दल मंडळाला एक मोठे समाधान लाभत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना विनायक इंगळे म्हणाले.
रामकृष्ण हरी. मिरजेहून पंढरपूरला जे पायी दिंडीत जातात त्या वारकऱ्यांसाठी मिरज वारकरी सेवा मंडळ या नावाने गेली 10 वर्ष त्या वारकऱ्यांसाठी औषधं, ड्रेसिंग, तेलानं मालिश, चहा, बिस्किटं, भडंग, नाश्ता अशा विविध स्वरूपाच्या सेवा दिल्या जातात. हे मंडळाचं 10वं वर्ष आहे आणि इथून पुढे पण बरीच वर्ष आम्हाला मोठ्या प्रमाणात ही सेवा करायचा आमचा मानस आहे. रामकृष्ण हरी.
मावशी नमस्कार. कुठून आला? तालुका?
निपाणीकडून आला काय? हां हां. आता तुम्ही ते या ताईंच्याकडून गुडघ्याला तेल लावून घेतलं, तळवं चोळून घेतलं, थोडा आराम वाटला का? हां, धन्यवाद. तुम्हाला कसं वाटतं मावशी?
वाटलं वाटलं, बरं वाटलं.
बर बर बर. जरा दुखायचं कमी वाटलं? बर. एकंदरीत ह्या लोकांनी जी योजना चालू केल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी, त्यांना मेडिसिन देणे, त्यांच्या पायाला तेल, तुम्हाला कसं वाटतं मावशी?
चांगलं वाटलं.
बर.
चांगलं वाटलं.
म्हणजे एकंदरीत ह्याने हे करतात, हे पांडुरंगाच्या भक्तीपोटी करतायत असं तुम्हाला वाटत नाही का?
वाटलं, वाटतं.
बरं, म्हणजे आराम वाटला का?
आराम वाटलं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.